संसारातला एक प्रयत्न आणि परमार्थातला एक प्रयत्न, असे दोन प्रयत्न आपल्याकडे आहेत. पण एक वाक्य सांगतो, संसारात प्रयत्न कामाला येत नाही, तर संसारात प्रारब्ध आहे. संसार हा प्रारब्धावर, आणि तो प्रारब्धावरच सोडला पाहिजे. संसार प्रयत्नानं कधी फुलत नसतो. तुमचा प्रयत्न कितीही तुम्ही ताकदीचा केला, कितीही चिकाटीचा केला, तर संसार तुम्हाला फल देत नाही. का? भाग्याची नी भडसे, उद्यमाची नी मिसे, संपत्ती जाता पैसे घर रिगे. जर तुमचा माऊलीवर विश्वास असेल, ज्ञानराजावर, तुमच्याच तालुक्यात ज्ञानेश्वरी तयार झालेली आहे, भाग्यवान तालुका आहे, नेवाशाला ज्ञानेश्वरी तयार झाली. विकास महाराज पैस खांब आहे, लोक वारी करतात खांबाची, लोक नेवाशाला जातात, माऊलीच्या त्या पैस खांबाला कपाळ लावतात. ज्या तालुक्यात ज्ञानेश्वरीचा जन्म झाला त्या ज्ञानेश्वरीमध्ये स्पष्ट शब्दात माऊली सांगतात, तुम्हाला जर संपत्ती कमवायची असेल, धन कमवायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल, तर तुमचं भाग्य चांगलं लागतं. आधी प्रयत्न शब्द का नाही वापरला, आधी भाग्य शब्द वापरला. भाग्याची नी भडसे, आधी प्रयत्न नाही, आधी भाग्य चांगलं पाहिजे, आधी तुमचा प्रारब्धाचा वसा चांगला पाहिजे, ऐका, आणि मग तुमचा प्रयत्नही चांगला पाहिजे. प्रयत्न आणि प्रारब्धाची जोड घातली की संपत्ती जाता पैसे घर रिगे. या विश्वात लोक म्हणतात ना, आमच्यावर कृपा झाली. संसारात कधी कृपा होत नसते ओंकार महाराज, संसारात कधीच कृपा होत नाही. कृपा परमार्थात होत असते. कृपा संसारात नाहीच आहे, संसारात फक्त प्रारब्ध आहे बरं का. प्रारब्ध सोडून नाही. आमचे महाराज पाठामध्ये सांगायचे, प्रारब्धाशिवाय या जगात काही मिळत नाही. पहिल्यावर
मान धन हेत प्रारब्धाधीन, हेत प्रारब्धाधीन, हेत प्रारब्धाधीन.
वा वा, स्पष्ट शब्दात प्रमाण आलंय, अन्न, मान, धन. बरं, या तीन गोष्टीची गरज परमार्थात नाहीये संसारात. अन्न, मान, धन. धन पाहिजे संसारात, मान पाहिजे संसारात, खायला पाहिजे, जगायला. म्हणजे संसार हा प्रारब्धावर आहे. माझं एवढंच वाक्य ध्यानात ठेवा. पहिल्या वरानं भरताला गादी मागितली होती कैकेयीनं, आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला होता. तापस वेश विशेष उदासी, 14 बरस रामू वनवास. राघवा, तुझ्या बापाकडे माझे दोन वर आहेत, त्यातला पहिला वर ऐक, भरताला गादी मागितलेली आहे, दुसऱ्या वरानं तुला 14 वर्षाचा वनवास दिलेला आहे.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर बचन न जा. जा राघवा जा, तुला 14 वर्षाचा वनवास आहे. काय आश्चर्य आहे, ज्याला सकाळी गादीवर बसायचं होतं तो संध्याकाळी बातमी ऐकतो वनवासात जाण्याची. हे प्रारब्धच ना महाराज. अरे ज्या देवानं आपल्याला बनवलं चांदागाव ऐका, त्या देवाला सुद्धा प्रारब्ध चुकत नाही हो. सकाळी माहिती होतं राघव तुला राजगादीचा वारस बनायचं, युवराज बनायचंय, तुझ्या कपाळाला गंध लावायचा, सिंहासनाधीश्वर बनवायचंय, राघव तुझा राज्याभिषेक करायचा आहे उद्या. सजवा घोडे, सजवा हत्ती, नगारे वाजवा, ढोल ताशे वाजवा, सगळ्या अयोध्येला बातमी माहिती आहे, राघव राजा होणार आहे. आणि संध्याकाळी कैकेयी म्हणते राघव नाही, तापस वेश विशेष उदासी, 14 बरस रामू वनवासी. जा राघवा जा, विधना तेरे लेख किसी के. एकटा प्रारब्धाबद्दलचं फार सुंदर शब्दातलं गीत आहे ऐक. विधना तेरे लेख किसी के, समझ न आते हैं, जन जन के प्रिय राम लखन सिया बन को जाते हैं. विधना तेरे लेख किसी के, समझ न पाते हैं. 14 वर्षासाठी राघव जरी तुला राजगादी मिळाली असेल तरी वनवासात जावं लागेल. तुझ्या बापाचं ते वचन आहे. ऐका, एक राजा के राज दुलारे, बन बन फिरते मारे मारे. एक राजा के राज दुलारे, बन बन फिरते मारे मारे. होनी हो कर रहे करम गती, काहे जो टारे काहे को टारे, सबके कष्ट उठाने वाले, सबके कष्ट उठाने वाले, कष्ट उठाते हैं। जन जन के प्रिय राम लखन सिय बन को जाते हैं। विधना तेरे लेख किसी के समझ न पाते हैं। विधना तेरे लेख किसी समझ न पाते हैं।